साहेबांनी मला हेलिकॉप्टरमध्ये बसून, त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसून माझ्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले होते शिवजयंती. चांदणी चौकातनं जो जाणारा रोड आहे तो हायवे, तो एक तर कायम रोज 5:30 वाजता फुल असतो. महिन्या दोन महिन्यात तो दुसरा सर्व्हिस रोड पण चालू होऊन जाईल, त्यामुळे तिथली एक समस्या संपेल.
हं.
त्या हॉस्पिटलमध्ये एका बोरा नावाच्या डॉक्टरनी
श्यामवर. हं.
आत्महत्या केली आहे. शिवभक्त प्रतिष्ठानमार्फत मी भरपूर लोकांचे, गरजू लोकांच्या मदतीला मी धावून गेलो. पक्षात यायच्या आधीपासूनही मी भरपूर हॉस्पिटलची बिलं माफ केलेत. म्हणजे युवा सेनेचं आत्ताचं आणि आधीचं खूप फरक आहे. माझ्या मुलीच्या वाढदिवसाला मी मागच्या वर्षी नव्हतो, पण मी मुंबईला होतो एक कार्यक्रमानिमित्त.
हं.
पण तरी ती म्हणली की काय तुम्ही थांबायची गरज नाही, तुम्हाला पहिलं ते महत्त्वाचं आहे आणि मग नंतर.
एक ऊर्जावान व्यक्तिमत्व, युवा पिढीचे प्रेरणास्थान म्हणजेच महाराष्ट्र राज्य युवा सेनाचे समन्वयक, त्यासोबतच शिवभक्त प्रतिष्ठान पुण्याचे देखील समन्वयक म्हणजेच श्री अनिकेत जावळकर. नमस्कार सर, न्यूज अनकटमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते,
आता युवा प्रेरणास्थान म्हटल्यावरती अनेक जबाबदाऱ्या तुमच्यावरती आहेत, मात्र हे जे शिवभक्त हे टायटल तुमच्या नावापुढे मी नेहमी पाहिलंय, याचा इतिहास काय आहे आणि नेहमी ते नाव तुमच्या नावासोबत जोडलेलं का असतं?
नमस्कार, जय शिवराय. मी अनिकेत जावळकर. सांगायचं असं आहे मॅम की येणाऱ्या म्हणजे आत्ता ज्या आधी आम्ही जे कार्य केलं होतं किंवा येणारा जो काळ आहे तो खूप येणाऱ्या युवकांसाठी चांगला आणि प्रेरणादायी काळ आहे. तर मागच्या ह्याच्यात आम्ही जे शिवजयंती असेल किंवा आम्ही गड किल्ल्यांवरचं जे केलेलं काम असेल, या कार्यामुळे आम्ही माझ्या नावापुढे किंवा सर्वजण शिवभक्त म्हणतात. लहानपणापासून मला शिवाजी महाराजांची आवड आहे आणि समाजाला आपण काहीतरी देणं लागतो ह्या उद्देशाने आम्ही शिवभक्तीवर कार्य करत असतो. तर ह्या हिशोबाने सगळेजण शिवभक्त अनिकेत जावळकर किंवा सर्वांनी शिवभक्त, आणि आमच्या प्रतिष्ठानचंही नाव शिवभक्त असल्यामुळे, शिवभक्त प्रतिष्ठान असल्यामुळे शिवभक्त नावापुढे लावलं जातं.
नक्कीच. आता अनेक जबाबदाऱ्या आपल्यावरती आहेत, मात्र या जबाबदाऱ्यांमध्ये आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये एक विषय अत्यंत चर्चेचा विषय आहे, तो म्हणजे हिंदी भाषेची सक्ती. तर त्यावरती एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही कसं पाहता त्या विषयाला?
हिंदी भाषेची सक्ती याच्यावरनं आता वरिष्ठ लोक कालही बोलले, आमचे प्रताप सरनाईक साहेब असतील त्यांनी सांगितलं. ही आत्ता अशी बघायला गेलं तर एवढी काय ह्याची गरजेची विषय वाटत नाही आहे. तो विषय हा आता वरिष्ठ ठरवतील काय असेल, कशा पद्धतीत असेल, पण ही सक्ती ही नसावी असं आम्हाला वाटतं. कारण आता येणारा म्हणजे जे बोलतात की बाबा जी पिढी आहे आत्ताची सगळी, ही मराठी भाषेकडं जास्त प्रमाणात वळली गेली पाहिजे. आपली मराठी भाषा, मराठी बोली भाषा ही सगळ्यांनी बोलली पाहिजे. तर ह्या हिंदी भाषेकडं जास्त पॉझिटिव्हनी आम्ही बघत नाही आहोत. आता ते वरिष्ठ ठरवतील काय असेल त्याचं, काय असेल ते.
मात्र नक्की कारण काय असू शकतं? कारण त्रिभाषिक सूत्र आधीपासून आहेत, मात्र पहिलीपासनं या भाषेची सक्ती लावली, या संकल्पनेमागचा विचार काय असावा?
बरोबर. आता हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी काय आणि शिंदे साहेब यांच्या ह्याच्यानी काय ह्या कुठल्या प्रेरणांनी ही गोष्ट काढली ह्याच्यावर अजून तरी मला एक आयडिया नाही आहे त्या पद्धतीत.
हं.
पण मला किंवा मी जे आज बघितलं, या सगळ्या गोष्टी बघितल्या, त्याच्यावरनं असं जाणवतं आहे की आत्ता तरी हिंदी भाषा सगळीकडं असावी किंवा शालेय आपले दादाजी भुसे आहेत यांनाही सरनाईक साहेबांनी सांगितलं की ह्या भाषेची आत्ता तरी अजून काय आवश्यकता अशी वाटत नाही आहे.
हं, हं.
तर आता बघू वरिष्ठांचं कसं म्हणणं असेल, काय असेल, त्याच्यावर अजून तरी मला एवढी सांगता येणार नाही आयडिया की काय असेल आणि कशा पद्धतीत असेल. तर
निश्चितच. आता आपली कारकीर्द पाहता सध्या मी आपल्या सोशल पेजवरती एक प्रकरण पाहिलं ज्यामध्ये तुम्ही सामील होता आणि त्या म्हणजे रुबी हॉल प्रकरण जे होतं त्यामध्ये तुम्ही हात घातला आणि त्या प्रकरणामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या.
हां,
तर अशा काय गोष्टी आहेत ज्या आत्तापर्यंत समाजापुढे नाही आल्या, त्या तुमच्याकडनं ऐकायच्यात?
आमचे वैद्यकीय कक्ष म्हणून खूप चांगला कक्ष आहे आपला.
हं.
जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि आजही आमचे मंगेशजी चिवटे सर आहेत, वैद्यकीय कक्षाचे प्रमुख आहेत. आणि आता त्यांनी पुण्यात एक डॉक्टर रणजित निकम म्हणून डॉक्टर सेल काढला. कारण आधी जे लोकं यायची त्यांची सगळ्याच पद्धतीने म्हणजे डॉक्टर लोकं सांगायचे तुम्हाला एवढा खर्च येईल, तेवढा खर्च येईल.
हां.
पण आता जे रणजित निकम म्हणून डॉक्टर आपण जे पुण्यात दिलेत तर ते प्रॉपर त्याचं बघतात की बाबा हा एवढा खर्च आहे का, बाबा एखादा ब्रेन ट्यूमर आहे तर बाबा हा त्याला खर्च एवढा लागू शकतो का, त्याचा एवढ्या खर्चात त्याचं होऊ शकतं का, तर ह्या सगळ्या गोष्टी बघण्यात.
हं.
तर त्यांना एक फोन आला आणि त्यांना असं कळलं की त्या हॉस्पिटलमध्ये एका बोरा नावाच्या डॉक्टरनी
श्याम बोरा. हं.
आत्महत्या केली आहे.
हं.
तर त्या प्रकरणात आम्ही तिथे गेलो तर तिथले महादेवकर काहीतरी असं डॉक्टरांचं नाव आहे, त्यांनी त्याच्यावर त्या मुलाला काहीतरी बळजबरी अशा खूप काही काही गोष्टी काढून मानसिक छळ करून त्याचा त्या गोष्टीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं.
हं, हं. मानसिक छळ केलेला त्याचा. हं.
मग आम्ही सर्व रुबी हॉलमध्ये गेलो, तिथल्या मेन सरांना भेटलो, त्यांनी त्याची तात्काळ ऑर्डर काढली व त्यांच्या कुटुंबाला काय मदत असेल किंवा काय असेल तेही त्यांना ते देणार आहेत. आणि ज्या महादेवकर का काय तो मुलगा आहे, जो डॉक्टर आहे, त्याला त्यांनी तात्काळ तिथनं काढायचं आम्हाला आश्वासन दिलं, त्यांनी आम्हाला लेटरही दिलं.
हं. हं. हं, हं. म्हणजे ही कारवाई आता अंतिम टप्प्यावरती आली असं आपण म्हणू.
अंतिम अंतिम टप्प्यावर म्हणजे त्यांनी आम्हाला रिझल्टच दिला. पहिले आम्ही गेलो 15 दिवस त्यांनी काय आम्हाला एवढं हे केलं नव्हतं, पण त्या दिवशी मी स्वतः जाऊन ह्या सगळ्या गोष्टीवर एक धडाक्याचाच निर्णय घेतला की बाबा ह्याच्यावर एक तर तुम्ही आज आम्हाला सांगा, नाही तर आम्ही इथं आंदोलन करतो.
हं.
तर त्यांनी लगेच तात्काळ पत्र देऊन आम्हाला त्याच्यावर हे केलं.
हं.
आता त्या बोराच्या घरचे गुजरातवरनं पुण्यात येणार आहेत, मग तेव्हा त्यांची एक फायनल चर्चा होईल की कशा पद्धतीत काय आणि तसं त्यांना न्याय मिळेल.
हं.
आणि शिवसेना आणि युवासेना आणि डॉक्टर सेल हे त्यांना 100% न्याय देतील.
निश्चितच.
शिंदे साहेबांचं काम हे न्याय देण्याचंच आहे, आपण सर्व बघतच आलो आहे आणि त्यांना 100% न्याय मिळेल.
हं. हं. निश्चितच आता शिवसेनेमध्ये आपण अनेक वर्ष झालं काम करताय. मात्र एखादा जो प्रवास असतो त्याची सुरुवात नेहमी एखाद्या छोट्या पावलापासून सुरू होते. तर तुम्हाला राजकारणामध्ये उतरायचं याची प्रेरणा कुठून आली?
निश्चित. मला लहानपणापासून राजकीय गोष्टींची आवड होती. मी लहान असल्यापासून लोकांचे म्हणजे शिवभक्त प्रतिष्ठानमार्फत मी भरपूर लोकांचे गरजू लोकांच्या मदतीला मी धावून गेलो आहे. हॉस्पिटल असेल, पक्षात यायच्या आधीपासूनही मी भरपूर हॉस्पिटलची बिलं माफ केलेत की बाबा ज्यांची खरंच परिस्थिती नाही, ज्यांना त्यांची ऐपत नाही, ज्यांना पैसे भरायला हॉस्पिटलमध्ये नसतात, त्यांना बेड भेटत नाही. कोरोना काळातही आम्ही जसं शिंदे साहेबांनी काम केलं, खूप जबरदस्त काम केलं.
हं.
साहेब स्वतः PPE kit घालून हॉस्पिटलमध्ये जात होते, आपण बघत आलो. त्याच पद्धतीने आम्ही आमच्यामार्फत जे काय करता येईल किंवा आम्ही आमचे वारजे असेल, कोथरूड असेल, कर्वेनगर या भागातल्या भरपूर लोकांना दीनानाथमध्ये प्रवेशच भेटत नव्हते, कारण खूप फुल असल्यामुळं काही गोष्टी होत नव्हतं. तर वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही त्यांना भरती करून दिलं. परत सांगायचा उद्देश असा आहे की आमच्या इथल्या समस्या खूप डेंजर डेंजर झाल्या होत्या.
हं.
म्हणजे आमच्या इथं महिलांना त्रास व्हायचे. महिला स्त्री शिक्षण संस्था आहे आमच्या इथं. काही मुलं टवाळ करून मुलं यायची, गाडीवर येऊन राईड करून त्यांना हे करून जायची.
हं, हं.
तर तेव्हापासून आम्ही ठरवलं होतं की आम्ही राजकारणात जाणार आणि चांगलं कार्य करून आपण तिथंपर्यंत पोचणार आणि लोकांना व्यवस्थित न्याय देणार.
हं.
या हिशोबाने आम्ही राजकारणात आलो. आणि विजन खूप मोठे आहेत माझे, ते आपण सांगतोच मी पुढं हळूहळू.
हं. निश्चितच. आता एक बरंच मोठं पद आपल्या हातात आहे आणि आपण त्याची जबाबदारी सांभाळताय, म्हणजे महाराष्ट्र राज्य युवा सेनेचे आता आपण समन्वयक आहात. तर हे जे पद आहे, या पदाचं जे कार्य असतं त्याचं स्वरूप काय आहे आणि आम्ही एक सामान्य माणसाने समन्वयाकडे कसं पाहायचं? कारण आम्हाला समजत नाही की आम्हाला जर कोणता आम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही या व्यक्तीकडे जायचं आहे.
बरोबर. समन्वयाचा विषय असा आहे की फादर बॉडी आणि YuvaSena.
हं.
फादर बॉडीचे नेते कुठल्याही जिल्ह्यातले असतील, युवा सेनेचे काही कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या काही अडचणी असतील, तर त्यांचा राहिला मुलगा धुळ्याला आहे, पण पुण्यात युवा सेनेच्या वतीने बाबा त्याचं काहीतरी आहे, तर त्याचं कॉर्डिनेशन माझ्याकडे आले.
हं.
माझ्याकडनं त्यांच्या फादर बॉडीतील व्यक्तींना सांगायचं असं, जिल्हा प्रमुख असतील किंवा आमदार असतील, खासदार असतील, वरपर्यंत असतील, त्यांचं समन्वय साधून देणं, त्यांच्या गोष्टीत समन्वय करणं, योग्य माणूस योग्य ठिकाणी बसून देणं, योग्य माणसाला योग्य तो न्याय देणं, म्हणजे शिंदे साहेबांपर्यंत किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवणं, त्याला त्या योग्य दर्जाचा योग्य न्याय देणं, यासाठी मला त्यांनी जबाबदारी दिली खास करून.
हं, हं, हं. हं.
आणि चांगली पक्ष बांधणी असेल येणारे, आत्ता तुम्ही बघत आहात महानगरपालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आल्यात, खूप लोक शिवसेनेत येण्यास इच्छुक आहेत, तर योग्य माणूस आला तर त्याला योग्य पदावर बसवणं आणि त्याला योग्य तो न्याय देणं, हे माझ्याकडं ही जबाबदारी युवा सेनेकडनं माझ्याकडं सोपवली आहे युवा सेनेची, आणि ती मी निश्चितच चांगल्या पद्धतीत पार पाडेल.
हं, हं. निश्चित. हं. हं. नक्की काय काम चाललेलं असतं आता सध्या यामध्ये?
आत्ता युवा सेनेच्या वतीने आत्ता आम्ही प्रभागातील सगळ्या प्रभाग असेल किंवा काही गावांमध्ये आता ZP जिल्हा परिषदच्या पण निवडणुका लागतात, कराड वगैरे, इकडनं चांगली चांगली लोकं आपण घेतो आहे, चांगली चांगली टीम आपण घेतो आहे.
हं. हं.
ज्या लोकांनी आधी 2.5 वर्षात जी लोकं पहिले आलेत त्यांना कुठल्या गोष्टीत काय कमी आहे, काय त्यांच्यापर्यंत पोचतं आहे आणि काय वरिष्ठांपर्यंत पोचलं पाहिजे, त्याही गोष्टींकडे आमचं चांगलं लक्ष आहे आणि त्यांना ते कॉर्डिनेट करून आपण त्यांना योग्य तो न्याय देतो आहे.
हं. प्रभाग क्रमांक 31 बरोबर?
31 31.
कर्वेनगरचा.
हो,
मग तिथे अनेक लोकांच्या समस्या आहेत, सामान्य जनतेच्या अनेक समस्या आहेत, पाईपलाईनच्या आत्ता समस्या आहेत, पावसाळ्यामुळे ट्रॅफिकचं पुणे म्हटलं तर ट्रॅफिक आता एक समानार्थी शब्द झाला आहे.
खूप खूप खूप.
तर त्यावरती काय उपाययोजना चालू आहेत आपल्याकडून?
आता प्रभाग क्रमांक 31मध्ये मी आणि माझी वहिनी आम्ही दोघंही इच्छुक आहोत.
हं.
तर तिथं सांगायचं असं आहे, आमच्या इथं ट्रॅफिक म्हणजे खूप, वारजे कर्वेनगर म्हणजे ट्रॅफिक असं लोक म्हणतात आता, तुम्ही ऐकत असाल.
निश्चित. हं.
इथनं चांदणी चौकातनं जो जाणारा रोड आहे, तो हायवे, तो एक तर कायम रोज 5:30 वाजता फुल असतो.
हं.
त्याच्यासाठी आता एक जे सर्व्हिस रोड आहेत, पर्यायी ज्या टपऱ्या वगैरे होत्या, जे हॉटेल्स वगैरे होते, त्या सगळ्या अतिक्रमणवाल्यांनी ते सगळं काढून आता तो रोड मोठा होतो आहे. तो सर्व्हिस रोडची दुसरी पट्टी चालू झाली, त्याचं कामही युद्ध पातळीवर म्हणजे आता ऑलमोस्ट झालं आहे.
हं.
महिन्या 2 महिन्यात तो दुसरा सर्व्हिस रोड पण चालू होऊन जाईल, त्यामुळे तिथली एक समस्या संपेल.
हं.
दुसरी कर्वेनगर म्हणजे कोथरूडपासून ते वारजे ब्रिज आहे, त्या ब्रिजवर एवढी ट्रॅफिक म्हणजे कर्वेनगरपासून ते तिथपर्यंत वारजे ब्रिजपर्यंत जाण्यासाठी लोकांना 2-2 3-3 तास लागतात.
हं.
म्हणजे सकाळी कामावर 9 वाजता गेलं की 7 वाजता सुट्टी झाली की घरी जायला लोकांना परत 9 वाजतात.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे लोकं खूप हैराण झालेत. त्याच्यासाठी आम्ही एक म्हणजे मागच्या वेळेस पण आम्ही साहेबांना एक आता निवेदन देतो आहे, सगळ्या लोकांनी तिथल्या स्वाक्षरी म्हणजे सही मोहीम ठेवली होती आम्ही की बाबा कुणाला काय अडचण असेल तर त्यात काय.
हं.
तर तिथं जे कर्वेनगरचा जो ब्रिज कर्वेनगरपर्यंत उतरला आहे, म्हणजे वनदेवीपासून ते कर्वेनगरपर्यंत जो ब्रिज आहे, त्याच्यावर तो ब्रिज कर्वेनगरला न थांबवता तिथनं परत उचलून तो वारजे ब्रिजपर्यंत करायचा असा आमचा हेतू आहे.
हं.
तो तिथपर्यंत झाला तर तिथली ट्रॅफिक समस्या आहे ना ती आपोआप कमी होऊन जाईल.
हं, हं. हं, हं, हं.
जे आता आधी कर्वेनगरला जे असायचे, कर्वेनगर चौक आधी 2-2 तास जाम असायचा 5-10 वर्षापूर्वी, पण आता तो नाही आहे, कारण त्या ब्रिजमुळे भरपूर लोकांना सोयीस्कर जाता येतं आहे. त्याच हिशोबाने आम्ही तेच ठरवलं की कर्वेनगरपासून ते वारजे ब्रिजपर्यंत तो ब्रिज अखंड पूर्ण करावा.
मात्र हे जे सगळे प्रकल्प असतात त्यांसाठी लागणारा निधी फार महत्त्वाचा असतो.
एकदम बरोबर.
तर या सगळ्या निधीची जमवाजमवी कशी होते?
ही आता महानगरपालिकेकडे प्रस्ताव देणार आम्ही, शिंदे साहेबांकडे पण प्रस्ताव देणार, महानगरपालिकेकडे प्रस्ताव देणार आणि ते महानगरपालिकेला आम्ही सांगणार की आता तुम्ही त्याच्यावर तो ब्रिज करणं बंधनकारक आहे.
हं. हं, हं.
तो ब्रिज आधी होणार होता, पण काही कारणास्तव तो का थांबला हे आम्हाला माहीत नाही, पण आता तो पूर्ण करावा ही आमची आता इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
हं.
आम्ही पूर्ण ताकदीने प्रयत्न करतो आहे आणि तो आम्ही येणाऱ्या इलेक्शनपर्यंत त्याचा आम्ही मार्गी लावायचं काम आहे आमचं. प्रशासकीय असेल, साहेबांकडनं असेल किंवा काय त्याच्यावर हे करून तो कसा पद्धतीत पूर्ण करता येईल तो पूर्ण करायचा, म्हणजे प्रोसेस पूर्ण करायची. ब्रिज काय तेवढं लवकर होणार नाही, पण ती प्रोसेस तरी पूर्ण करूयात असं निश्चय केला आहे.
हं, हं, हं. निश्चित. आता सामान्य जनतेकडनं मी बोलतेय, तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं, की इलेक्शन आलं की अनेक राजकीय चळवळी ज्या असतात, गोष्टी असतात, त्या परत त्यांच्याकडनं अनेक विधानं येतात. तर आत्ता महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यात, बऱ्याच वर्षांनी लागल्यात. अनेक पक्ष जे आहेत यामध्ये आपल्याला संधी शोधतायत. तर या सगळ्यांमध्ये जर शिंदे शिवसेनेने आपल्याला इलेक्शन्स जे आहेत, निवडणुका लढवायला सांगितलं, तर तुम्ही त्यासाठी इच्छुक असाल का?
बरोबर. हो, साहेबांच्या आदेशावर मी इच्छुक आहे. मग साहेबांनी जर सांगितलं तर साहेबांचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम राहील. मग मी तर
आता यामध्ये अजून एक आहे की तुम्ही म्हटला शिवप्रतिष्ठानमधनं तुमच्या वहिनी देखील आहेत, त्यासुद्धा काम करतायत.
शिवभक्त. हो.
मग या दोन्हीला तुम्ही कसं समन्वय साधणार त्याचा?
नाही, असं आहे की जर जेंट्समधनं जर जागा सुटली तर मी थांबेल आणि लेडीजमधनं थांबलं तर आमच्या वहिनी थांबतील, असं कॉर्डिनेट चालू आहे आमचं.
हं.
म्हणजे जसं योग्य जी संधी असेल त्या संधीत तसं थांबणार. ते साहेब आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही लढायला तयार आहोत असं
म्हणजे हं. म्हणजे जागा आपल्याच घरी घ्यायची हे तुम्ही ठरवून ठेवलंय.
हे आधीपासून निश्चितच आहे. त्याच्यासाठीच आम्ही गेले 16 वर्ष आम्ही हे कार्य करतोय.
हं, हं, हं.
शिवभक्त प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही करतच आलो आहोत. म्हणजे असं नाही की आता इलेक्शन आले म्हणजे 6 महिने चालू झाले, असं नाही. आम्ही 16 वर्षापासून ह्या कार्यात आहे.
हं.
म्हणजे शिवभक्त प्रतिष्ठानच्या ह्याच्यात ते 5-6 वर्षापासून आम्ही शिवसेनेत काम करत होतो.
शिवप्रतिष्ठानमार्फत.
आणि जेव्हा 2.5 वर्षात शिंदेसाहेब नी जेव्हा शिवसेना त्यांच्या हातात घेतला, म्हणजे तेव्हापासून आम्ही परत साहेबांबरोबर कनेक्ट झालो.
हं.
कारण साहेबांचं जे काम होतं, साहेबांचे जे केलेलं आत्ता जे केलेली एवढी 2.5 वर्षाची कामं असतील, इथनं पुढे असतील, ही एवढी आहेत की ही कुणीच नाही म्हणजे त्याचं हे करू शकत. आत्तापर्यंत कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी मला वाटत नाही की एवढं सामान्य लोकांपर्यंत, सामान्य जनतेपर्यंत येऊन कामं केले असतील किंवा सह्या केल्या असतील किंवा येणारे असेल, जम्मू काश्मीर असेल, पहलगाममध्ये झालेला तो प्रकार असेल, म्हणजे एवढा कुठलाच मुख्यमंत्री ग्राउंड लेवलला जाऊन कधी करत नाही तेवढं शिंदे साहेबांनी केलं आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलं.
हं. निश्चितच ही तुमची त्यांच्याप्रती असलेली निष्ठा आहे. मात्र शिवप्रतिष्ठानमध्ये कशा प्रकारचं काम चालतं?
शिवभक्त प्रतिष्ठान.
शिवभक्त प्रतिष्ठानमध्ये कशा प्रकारचं काम चालतं? म्हणजे सामाजिक कार्य की राजकीय गोष्ट?
नाही नाही, सामाजिक कार्यच चालतं. राजकीय आम्हाला म्हणजे शिवसेनेत पण आणि तिथं पण 80% समाजकारण. बाळासाहेबांचा हा मूळ अजेंडा होता, 80% समाजकारण, 20% राजकारण.
हां. हं.
आमच्या इथं तसं नाही, आमच्या इथं 95% समाजकारण आणि 5% राजकारण आहे.
हं.
राजकारण हा विषय आम्ही जास्त घेत नाही. लोकांपर्यंत काय आपल्याला देता येईल हेच आधीपासून शिवभक्त प्रतिष्ठाननी घेतले, तेच शिवसेनेकडनं आम्हाला भेटतंय. शिवसेना आणि शिवभक्त प्रतिष्ठान हे चळवळीतनं आलेलं आहे. म्हणजे आम्ही पण शिवभक्त प्रतिष्ठान पण आमच्याकडं आत्ता शिवभक्त प्रतिष्ठानमध्ये 800 सभासद आहेत वारजेमधले.
हं.
असे शिवभक्त प्रतिष्ठान सगळीकडं मोठ्या प्रमाणात कार्य करतं.
हं.
तर तसंच आम्ही एकदम चळवळीतनं म्हणजे छोट्या छोट्या गरजू लोकांना जे काय देता येईल, काय करता येईल ते आम्ही सर्व सभासद कॉन्ट्रीब्युशन काढून हे कार्य केलेलं आहे. म्हणजे गड किल्ले असेल, गड संवर्धन असेल, परत खूप भरपूर गोष्टी आहेत अशा की शिवभक्त प्रतिष्ठानच्या मार्फत आपण केलेल्या आहेत.
हं. आणि आता हल्ली कोणतं कार्य केलंय किंवा कोणता सामाजिक मेळावा शिवभक्त प्रतिष्ठानकडून?
आत्ता शिवभक्त प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपली शिवजयंती होती. ह्या शिवजयंतीला स्वतः शिंदेसाहेबांनी येऊन नारळ फोडला होता आणि तेव्हापासून शिवजयंती 3 दिवसाची शिवजयंती होती आपली.
हं.
आपण 60 फुटी शिवाजी महाराजांचं तात्पुरतं स्वरूपाचं स्मारक केलं होतं.
60 फुटी.
60 फुटी, हो, शिवाजी महाराजांचं स्मारक केलं होतं.
हं.
त्या स्मारकालाही साहेबांनी येऊन नारळ चढून ती कार्यक्रमाचा शुभारंभ केला होता. स्वतः त्या कार्यक्रमाला स्वतः शिंदे साहेब आले होते.
हं, हं.
आणि ही आमच्या सगळ्या शिवभक्त असेल किंवा आमच्या सगळ्यांची प्रेरणा आहे की साहेब आपल्या कार्यक्रमाला येतात आणि कार्यकर्त्यांना बळ देतात. असे एकच साहेब आहेत, ते फक्त एकनाथ शिंदे साहेब.
हं, हं.
आणि त्यांच्यावर आमचं भरपूर प्रेम आहे, त्यांच्यावर आहे, डॉक्टर साहेबांवर आहे आणि त्यांनी सांगितलेलं कार्य आम्ही व्यवस्थित पार पाडेल.
राजकारणाचं काम करता करता आपण एखाद्या चित्रपटाचे निर्माते सुद्धा आहेत असं समजलं. कोणता चित्रपट होता?
सुभेदार चित्रपट आहे आमचा. सुभेदार चित्रपटात आम्ही फंड्स लावले होते, म्हणजे प्रोड्यूस केला होता. आम्हाला आधीपासनं समाजाला काहीतरी देणं होतं. आत्ताची येणारी पिढी आहे जी स्पायडरमॅन, सुपरमॅन जे असे म्हणायचे, तर आम्हाला वाटत होतं की आपली ही पिढी आहे ह्यांनी पण शिवाजी महाराजांची गाणी गायली पाहिजेत, ह्यांनी पण शिवाजी महाराज अष्टक, आपले दिग्पाल लांजेकर म्हणून आमचे डायरेक्टर आहेत, त्यांनी शिवराज अष्टक म्हणून ही मोहीम चालू केली आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं.
या मोहिमेत हा 5वा चित्रपट होता सुभेदार, त्याच्यात आम्हाला योगदान भेटलं की आपण त्याच्यात इन होऊयात म्हणून. तर त्यानंतर म्हणजे माझाही मुलगा आहे, तो आत्ता 4 वर्षाचा आहे, तर त्याला 3 वर्षाचा असल्यापासून त्याला पूर्ण शिवाजी महाराजांवरचा बऱ्यापैकी सगळा अभ्यास आहे.
हं. वाह!
त्याला महाराजांवरचं म्हणजे त्याला सगळं विचारलं, सुभेदार तानाजी मालुसरे काय करत होते आणि कशा पद्धतीत लढाई करायची, तरी तो सगळं सांगतो.
4 वर्षाचा?
4 वर्षाचा तो खूप मस्त गारद म्हणतो, शिवाजी महाराजांची पूर्ण गारद तो म्हणतो.
हं. हं. हं, हं.
आणि म्हणजे हे आपल्या येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे, यासाठी आम्ही पिक्चरमध्ये म्हणजे त्या ह्याच्यात आम्ही सक्रिय झालो. आणि खूप छान अनुभव आला.
काही वेगळा अनुभव आला त्यावेळेस?
माझं गाव खानापूर आहे, सिंहगडच्या जवळच.
हं.
त्यामुळं आम्हाला काय होतं की तानाजी मालुसरे यांनी कशा पद्धतीत, तानाजी बाबांनी कशा पद्धतीत किल्ले सिंहगडवर चढले असतील, कशा पद्धतीत केलं असेल, कारण हा सगळा आम्ही लहानपणापासून ऐकत आलेला विषय होता आणि समोर बघायचो. आणि आम्हाला संधी अशी आली की सिंहगडवर आणि सुभेदार तानाजी मालुसरेंवर आपण चित्रपट करतोय का, तर मराठी चित्रपट हा बिग बजेट चित्रपट नसतो.
हं. हं.
हिंदीमध्ये त्याच्या आधीच तानाजी चित्रपट आला होता, तरी पण आम्ही का डेअरिंग केली, आपल्या ह्याच्यातला आहे आणि बाबांचा चित्रपट आहे, त्याच्यात खूप काही गोष्टी क्लायमॅक्स भरल्या होत्या की बाबा मीठ मसाला भरला होता, पण आम्ही कुठलाही मीठ मसाला न भरता जे ओरिजिनल आहे, जे महाराष्ट्रासमोर सगळ्यांसमोर दाखवायचं आहे त्या पद्धतीत एकदम व्यवस्थित तसा चित्रपट केला होता.
हो, निश्चय. हं.
जी उदयभाननी पार वाकवली होती ती तानाजी बाबांनी पार सरळ केलेली, हे अस्वलाबरोबरची त्यांची कुस्ती असेल किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण सुभेदारमध्ये इतुंबत दाखवल्यात.
हं.
आणि त्यामुळं आपल्या महाराष्ट्रीयन माणसाने सुभेदारला खूप चांगलं प्रेम केलं आणि त्याच्यावरही आम्हाला चांगला प्रतिसाद पण भेटला आणि सगळ्या गोष्टी चांगल्या एकदम भेटल्या आम्हाला.
हं, हं, हं. हं, हं, हं. ही सगळी धावपळ, राजकारणातल्या या अनेक सगळ्या गोष्टी, तर या सगळ्याचा कुठेतरी आपल्या वैयक्तिक आयुष्यावर परिणाम होतो, असं मला तरी वाटतं. तर तुम्ही तुमच्या सोशल पेजवर मी आणखीन एक गोष्ट पाहिली होती, म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एखाद्या स्त्रीचा हात असतो आणि ती म्हणजे आपली पत्नी जी आहे अंकिता ताई.
हो,
तर त्या तुम्हाला यामध्ये कसं सपोर्ट करतात?
तिचा खूप खूप सपोर्ट असतो. म्हणजे प्रत्येक ह्याच्यात माझ्या मुलीच्या वाढदिवसाला मी मागच्या वर्षी नव्हतो, पण मी मुंबईला होतो एक कार्यक्रमानिमित्त.
हं.
पण तरी ती म्हणली की काय तुम्ही थांबायची गरज नाही, तुम्हाला पहिलं ते महत्त्वाचं आहे आणि मग नंतर आले वाढदिवस. आम्ही दुसऱ्या दिवशी वाढदिवस साजरा केला. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की मी घरी नसलो की माझी सगळी बाजू मांडणारी किंवा सगळ्या गोष्टी हँडल करणारी अंकिता आहे आणि ती सगळ्या गोष्टी हँडल करत असते.
हं. हं, हं, हं. आता राजकारण म्हटलं तर मग अंकिता ताईंना राजकारणापासनं लांब ठेवायचंय की राजकारणामध्ये उतरवायचा विचार आहे?
नाही, तिला अशी एवढी काय त्याच्यात आवड नाही आहे. ती म्हणते तुम्ही कराल तेच आहे. तिला बाकी सगळ्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत मग घरातल्या असतील किंवा कारण आमच्या वहिनी पण आता राजकारणात आहेत, म्हणजे त्याही आता सक्रिय असल्यामुळे सगळं घरातली जबाबदारी सगळी अंकितावरच असते.
हं. हं.
त्यामुळे माझी आई आणि अंकिता ह्या दोघी एकदम व्यवस्थितपणे घराची जबाबदारी व्यवस्थित सांभाळतात असं आहे.
आता पुढचे काय उपक्रम आहेत तुमचे?
आता इथनं पुढं आत्ता तर 4 महिने प्रॉपर सगळ्या बांधणी करणं, पुण्यातली बांधणी करणं, परत महाराष्ट्रामधले चांगल्या चांगल्या जिल्ह्यातली नवीन येणारी चांगली लोकं आहेत
हं. अपेक्षा काय आहेत जे नवीन येणारे जे उमेदवार आहेत तुमच्याकडे, तर त्यांच्याकडून?
त्यांच्याकडनं आता आम्हाला अपेक्षा अशी की येणारे उमेदवार हा चांगला असावा. त्याला आम्ही सगळ्या बाबतीत सगळी ताकद साहेब स्वतः देतात आहेत, एकनाथ शिंदे साहेब देतात आहेत, श्रीकांत शिंदे साहेब देतात आहेत, युवा सेनेचे आमचे कार्याध्यक्ष आहेत पूर्वेशजी सरनाईक साहेब, ते स्वतः देतात आहेत, मुख्य सचिव आहेत आमचे राहुल दादा लोंढे, तेही स्वतः ताकद आणि बळ देतात.
हं. हं.
तेही स्वतः अर्ध्या रात्री आम्ही किती वाजता, मी एक किस्सा झाला होता आपल्या इथला फर्ग्युसन कॉलेजच्या इथला, एक विद्यार्थी गाडीवर जाऊन धडकला आणि तिथले काही लोकं आली, त्यांनी थोडं त्याला हे केलं, तो वेगळ्या प्रकारे धडकला होता, त्यांनी थोडं हे केलं होतं.
हं. हं.
तर तो जळगावचा असल्यामुळे तिथं काही कॉर्डिनेशन होत नव्हतं. तर मी असंच मला एखादा फोन आला, मी तिथनं एक फोन केला आणि आमच्या मुख्य सचिवाला सांगितलं. त्यांनी 10 मिनिटात त्यांच्या इथं कॉर्डिनेशन करून तिथल्या त्या लोकांची सगळं माहिती देऊन त्या मुलाला दवाखान्यात आम्ही ॲडमिट केला होता. त्यांच्या घरच्यांना सांगून सगळं करून, तो बोलायच्या मनस्थितीत नव्हता, एवढा तो घाबरला होता आणि ड्रिंक वगैरे ह्या केल्यामुळं तो हे झाला होता.
हं.
तर त्यांना तिथनं लगेच आपण तात्काळ लगेच मदत केली. म्हणजे युवा सेनेचं आत्ताचं आणि आधीचं खूप फरक आहे.
हं.
आधीची जी युवासेना होती म्हणजे ठाकरेंकडे असताना तेव्हा वरती नेत्यांपर्यंत कनेक्शन होत नव्हतं, पण आत्ता असं नाही आहे.
हं. हं.
आत्ता मलाही कोणी सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता, सामान्य पदाधिकारी फोन लावू शकतो अर्ध्या रात्री.
हं.
आम्ही वरिष्ठांना अर्ध्या रात्री फोन लावू शकतो आणि ज्या गोष्टी घडतात आहेत त्याच्यावर आम्ही निवारण करू शकतो. म्हणजे असं ही आत्ताची युवासेना आहे, तळागाळातली युवासेना आहे.
म्हणजे
हो,
दोन्ही कालखंडामध्ये फार फरक आहे.
खूप फरक आहे, खूप फरक.
कारण आता शिवसेना म्हटलं तर त्याचे दोन चेहरे झाले आहेत. म्हणजे ठाकरेंची एक आणि शिंदे शिवसेना.
बरोबर.
आणि दोघंही म्हणतात की आम्ही बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन चालतोय.
वा,
मग काही जे आहेत ते शिंदे शिवसेनेकडे वळले, जसं की आपण. मग तुमच्यासाठी मला असा प्रश्न आहे की शिंदेची शिवसेना का?
हां, खूप छान प्रश्न आहे हा. शिंदे साहेबांचं जे कार्य होतं, बघा आम्ही शिवभक्त आहोत. अफजल खानाचं थडगं जे खूप दिवसापासून त्याची याचिका चालू होती, निकाल लागला होता, खूप गोष्टी झाल्या होत्या, तरी कुणाची काढायची डेअरिंग नव्हती, ती शिंदे साहेबांनी केली. आज औरंगाबादचं नाव संभाजीनगर असेल, हे कोणी केलं का? हे शिंदे साहेबांनी केलं. म्हणजे शिंदे साहेबांचे निर्णय ठोस निर्णय होते. कार्यकर्त्यांना बळ देणारा नेता म्हणजे शिंदे साहेब आहेत. आणि लोकांपर्यंत कसं पोचता येईल आणि लोकांच्या ह्याच्यातनं कसं कार्य करता येईल. इर्शाळवाडीची घटना तुम्ही बघितली असेल, स्वतः शिंदे साहेब, त्यांचा उपवास होता, स्वतः शिंदे साहेब वर डोंगरावर चढले असं मी ऐकत होतो. म्हणजे चांगले चांगले आमचे वरिष्ठ नेते तेव्हा होते, उदय सामंत सर होते.
हं.
तर तेव्हा आम्ही असं बसलो होतो, तर सामंत साहेब सांगत होते की साहेब नाही म्हणले मला वरती यायचंच आहे, वरती येऊन सगळं बघायचं. म्हणजे असा नेता होणे नाही. ह्या नेत्यासाठी आम्ही शिंदे साहेबांसोबत आलो. आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेंचं काम कार्यकर्त्यांना बळ देणं, लोकांच्या समस्या जाणून घेणं, रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत आलेला प्रत्येक माणसाला भेटणं आणि त्याच्यावर निवारण करून त्याला योग्य दिशा देणं, हे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचं काम आहे. आणि आधीच्या शिवसेनेत हे उलटं होतं, आमदार खासदार मंत्र्यांनाच ते भेटत नव्हते, तर सामान्य माणसांना भेटणं तर खूप अवघड होतं.
हं. हं.
आणि ह्याच कारणाने आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या सोबत आहोत.
मात्र जर तुम्हाला दुसऱ्या शिवसेनेकडून मोठ्या पदाची ऑफर आली तर त्यावेळेस कसं उत्तर असणार तुमचं?
कधीच नाही ॲक्सेप्ट करणार आम्ही. आम्ही पदासाठी किंवा पक्षासाठी ह्या इथं आलेलोच नाही. आम्ही फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेबांमुळेच ह्या शिवसेनेत आलो. पद हा आमच्यासाठी मोठा विषय नाही आहे. साहेबांनी हे पद पण मला का दिलं आहे, त्यांनी माझ्या मागचं काम, कार्य आणि माझी प्रामाणिकता बघून मला हे पद दिलं. तसं शिवभक्त प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगली कामं केली आहेत. आणि आत्ता एवढी मला मोठी ताकद भेटली आहे साहेबांची आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांची, त्यामुळे एवढं मोठं कार्य आता तुम्ही बघताच आहेत, दादाही बघतात, एवढं मोठं आमचं कार्य चालू आहे.
हं.
आता महाराष्ट्रभर सगळे कॉलेजेस असतील, सगळे कॉलेज कक्षाचे आमचे प्रमुख आहेत, त्यांची कामं चालू आहेत.
हं.
आम्ही जातोय प्रत्येक कॉलेजवर, काही अडचण असतील, आता ते ड्रग्स प्रकरण खूप चालू आहे आपल्या पुण्यात आहे, मुंबईत वगैरे, तर आम्ही त्याच्यावर पण स्ट्रिक्ट निर्णय घेतले.
हं, हं, हं.
डॉक्टर साहेबांनी सांगितलं आम्हाला, काही असेल तर तिथेच पकडून तिथेच चोप द्या, नंतर काय असेल ते बघू.
हं.
असे सांगणारे नेते फक्त श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि पूर्वेशभाई सरनाईक आहेत.
हं, हं.
म्हणजे अशा पद्धतीत आमचं आत्ता कार्य चालू आहे. आधीच्या शिवसेनेत मला नाही वाटत हे होतं आणि मी तेव्हा नव्हतो, पण मी काही लोकांकडनं चांगलं चांगलं ऐकलंय.
हं.
आमदार खासदारांना 2-2 दिवस नेते लोक भेटत नव्हती ते.
हं, हं, हं.
आत्ता असं आहे की रात्री 3 वाजले तरी शिंदे साहेब स्वतः भेटतात. त्यामुळं कार्यकर्त्यांना बळ भेटतं आणि येणारी पिढी सक्षम राहते.
निश्चितच. तुमचा एखादा कोणता किस्सा आहे का एकनाथ शिंदे सरांसोबतचा किंवा श्रीकांत सरांसोबतचा?
कशाबद्दल असं?
असा वैयक्तिक की जो तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामधला एक अनुभव?
हां, माझा श्रीकांत शिंदे साहेबांबरोबरचा एक किस्सा आहे आणि मोठ्या साहेबांबरोबरचा एक किस्सा आहे. माझ्या कार्यक्रमाला स्वतः साहेबांनी मला हेलिकॉप्टरमध्ये बसून, त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसून माझ्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले होते शिवजयंतीच्या. तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला.
तुमच्या कार्यक्रमाला. हं. हं.
तर म्हणजे कार्यकर्त्यांना बळ कसं द्यायचं हे फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेबांकडनं. मी एकदा दिल्लीला गेलो होतो, श्रीकांत शिंदे साहेबांचा किस्सा, दिल्लीला गेलो होतो एक काही कामानिमित्त, सगळ्या पदाधिकाऱ्यांची यादी वगैरे घेऊन.
हं.
सगळं झालं. मला तिथं खूप गर्दी असल्यामुळे मला त्यांना भेटायला 11:30-12 वाजले.
हं.
12:30 वाजले. ते म्हणले, जेवलायस का तू? तर मी म्हणलं, हो जेवलोय साहेब. म्हणले, खोटं नको बोलू, तुझ्या चेहऱ्यावरनं वाटत नाही जेवलास तू. एक काम कर, चल हात वगैरे धु आणि माझ्याबरोबर जेवायला बस. आणि हे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी मला त्यांच्या बंगल्यात आणि त्यांच्या घरात त्यांच्यासोबत जेवायला बसवलं. ह्याच्यापेक्षा वेगळा आणि अजून वेगळं काय पाहिजे एका कार्यकर्त्याला किंवा एका पदाधिकाऱ्याला? त्यामुळे त्यांना मी आयुष्यभर कधीच सोडणार नाही.
हं.
कायम माझे नेते दोनच असतील, श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेब.
समाजासाठी एखादी गोष्ट करायची आणि ही आयुष्यामध्ये मला त्यांच्यासाठी करायचीच आहे, अशी कोणती गोष्ट आहे?
अशी खूप मोठी आणि चांगली गोष्ट आहे. फक्त ते आत्ता मी बोलून नाही दाखवत, पण मला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांसाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि माझं ते स्वप्न आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे.
निश्चितच.
आणि त्याच्यानंतर मी परत येऊन तुमच्या इथं बायटी देणार आहे.
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. धन्यवाद अनिकेतजी. आज तुम्ही News अनकटला वेळ दिला.
Thank you. धन्यवाद.
तुमच्याशी बोलून अनेक गोष्टींचा जो उलगडा आहे आमच्या प्रेक्षकांना देखील मिळाला. अनेक मोठे प्रकरणं होते त्याबद्दलची माहिती देखील मिळाली. धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.